सोन्या चांदीच्या दरातील हेलकावे पाहिल्यानंतर डोकं अक्षरशः चक्रावून जातंय. शेअर बाजारप्रमाणे या दोन्ही मौल्यवान धातूंचे दर दिवसागणिक आणि तासागणिक बदलत आहेत. शनिवार रविवारच्या सुट्टीनंतर आज सकाळी Kolhapur आतील सराफ कट्ट्यावर सोन्याचा दर एक लाख एक्केचाळीस हजार रुपये होता, तर सायंकाळी सोन्याचा दर एक लाख एक्कावन्न हजार रुपयांवर गेला. तर आज सकाळी चांदी प्रति किलो दोन लाख चाळीस हजार रुपये दरावर होती, तर सायंकाळी चांदीचा दर पंचवीस हजार रुपयांनी वाढून दोन लाख पासष्ट हजार रुपयांवर गेला. गेल्या सोमवारच्या तुलनेत सोन्या चांदीचे दर कमी असले तरी रोज होणारे चढ उतार सर्वसामान्य माणसाच्या आकलनाबाहेर आहेत. सन दोन हजार पंचवीस या वर्षात शेअर मार्केटमध्ये फारशी वाढ झाली नाही, पण सोन्या चांदीच्या मार्केटमध्ये प्रचंड चढ उतार आलेत. त्यातही चढ जास्त आणि उतार कमी आहेत. अचानक सलग तीन चार दिवस दर वाढत जातो आणि एखादा दिवस सोन्या चांदीचे दर आपटी खातात अशी परिस्थिती असली तरी गेल्या तेरा महिन्यात सोन्या चांदीच्या दरात पासष्ट टक्क्यांपेक्षा अधिक वाढ झाली आहे. मागील आठवड्यात या दोन्ही धातूंचे दर उच्चांकी पातळीवर गेले होते. त्यानंतर गुरुवार शुक्रवारी सोन्या चांदीचे दर खाली आले. आज सकाळी सराफ बाजाराला सुरुवात झाली त्यावेळी दहा ग्रॅम सोन्याचा दर एक लाख एक्केचाळीस हजार रुपये अधिक तीन टक्के जी एस टी असा होता, तर सायंकाळपर्यंत दहा हजार रुपयांनी वाढ होत सोनं प्रति तोळा एक लाख एक्कावन्न हजार रुपये अधिक जी एस टी या दरावर आलं. गेल्या सोमवारी सोन्याचा दर एक लाख एकोणसाठ हजार तीनशे रुपये अधिक जी एस टी असा होता. त्यामुळे या आठवड्यात सोनं आठ हजार रुपयांनी खाली आलंय, तर आज सकाळी दहा वाजता चांदीचा दर दोन लाख चाळीस हजार रुपये प्रति किलो असा होता. दिवसभरात पुन्हा दर वाढ होऊन सायंकाळपर्यंत चांदीचा दर दोन लाख पासष्ट हजार रुपये इतका झाला. केवळ आठ तासात चांदी पंचवीस हजार रुपयांनी वाढली. गेल्या सोमवारी चांदीचा दर तीन लाख बावन्न हजार रुपये होता, म्हणजे एक आठवड्यात चांदी सत्याऐंशी हजार रुपयांनी खाली आली आहे. दरातील हा तीव्र चढ उतार भल्या भल्यांची मती गुंग करणार आहे. त्यामुळे शहाण्या माणसानं सोन्या चांदीचे दर बघावेत आणि गप्प बसावं अशी परिस्थिती आहे.